जिल्ह्यातील दुर्गम भागात सुरू असलेल्या रस्त्यांचे काम राम भरोसे. ठेकेदार आणि इंजिनियर यांच्यात पार्टनरशिप असल्याचा आमदार आमशा पाडवी यांचा आरोप. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या गोरंबा येथे निगदी ते लेगापाणी रस्त्याचे काम पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत सुरू असून या कामाच्या ठिकाणी akkalkuwa dhadgaon मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांनी अचानक भेट दिल्यानंतर काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे समोर आले आहे. यावेळी आमदार आमशा पाडवी यांनी ठेकेदारावर चांगलेच संतापले. ठेकेदारावर रस्ता दर्जेदार बनवण्याच्या सूचना दिल्या. धडगाव akkalkuwa तालुक्यात सुरू असलेल्या कामाची चौकशीची मागणी आमदार पाडवी यांनी केली. तसेच या परिसरात ठेकेदार आणि इंजिनियर यांच्यात पार्टनरशिप राहत असल्याचे गंभीर आरोप देखील आमदार आमशा पाडवी यांनी या प्रसंगी केले आहे.
काला पाणी तिथे सेंगला पाणी म्हणून आहे, त्या पाड्यात सुद्धा सडकाचे उद्घाटन होतं आणि म्हणून त्या रस्त्याने जात असताना पंतप्रधान सडक योजनाचं काम चालू होतं आणि त्या कामावर निगदी ते लेगा पाणी म्हणून आहे, त्या रस्त्याचं नाव डिटेल काय घेतलं नाही, पण तो रस्ता आहे. आणि ते काम चालू असताना तिथे गेल्यानंतर एक पूलचं काम चालू आहे आणि पूलच्या कामवर जेव्हा आम्ही बघितलं तर 10 आणि 12 mmची सडीच्या ते फातून ठेवले होते. आणि ते फातून ठेवल्यानंतर तिथे आम्ही जाऊन विचारलं की बाबा इथे याच्यात कोणता रेतू वापरता, तर तिथे ढेर आहे, मी ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओ देतो आहे. कारण त्या ढेर नदीतला वाळू उचलून आणून जर पूलमध्ये टाकत असेल आणि बोगस काम करत असेल, आजादीला 77 वर्षामध्ये पहिली वेळा तो रस्त्याचं काम होऊन राहिला आणि त्याच्यावर बी जो ठेकेदार बोगस काम करत असेल तर त्या एजन्सी त्याच्यात पहिले तर रद्द करायला पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे. कारण आजादीच्या 77 वर्षात पहिली वेळा होऊन राहिलं. आता तिथला मी रेतू सुद्धा आणले आहे. हे रेतू आहे, हे बघा, हे रेतू आहे, त्याचा व्हिडिओ सुद्धा देतो जागावरच्या, पण जे रेतू उचलून आणली आहे ते सुद्धा आम्ही आणली आहे. जर या पद्धतीचं जर काम करत असेल ठेकेदार तर त्या कामावरचा इंजिनियर असेल त्याला सुद्धा सस्पेंड करायला पाहिजे, हे सुद्धा माझी मागणी आहे. कारण इंजिनियर आणि ठेकेदार हे पार्टनरशिपमध्ये काम करता आहे, म्हणून हे आमच्या धडगाव akkalkuwaमध्ये बोगस कामे होत आहे. म्हणून खास करून जो ठेकेदार आहे त्याच्यावर कारवाईची आम्ही मागणी करतो.